श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील यांची बदनामी थांबवायची असेल तर एक करोड रुपये द्या अशी खंडणी मागून त्यापैकी दहा लाख रुपये खंडणी घेताना स्वयंघोषित एक कामगार नेता रंगेहात सापडला असल्यामुळं पंढरपूर आणि परिसरात खळबळ उडाली आहे. किरण घोडके यांना विठ्ठल कारखान्याच्या कामगारांची थकीत देणे देण्यासाठी विठ्ठल कारखान्याच्या विरोधात आंदोलन छेडले होते. यामुळे होणारी कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी एक कोटीची खंडणी मागितली. त्यापैकी दहा लाख रुपयांची खंडणी पंढरपूरच्या केबीपी कॉलेज चौकातील एका हॉटेलमध्ये स्वीकारताना पोलिसांनी किरण घोडके याला रंगेहात पकडले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे, कारण चळवळीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या नावावर खंडणी मागण्याचा प्रकार पहिल्यांदाच घडलाय. आमदार अभिजित पाटील व विठ्ठल कारखान्याला विनाकारण बदनाम करण्याच्या या षडयंत्रामध्ये आणखी कुणाकुणाचे हात आहेत व मास्टरमाइंड कोण आहे हे पाहणं औत्सुक्याचं झालंय. कारण विठ्ठल कारखाना हा शेतकऱ्यांचा राजवाडा व पंढरपूर तालुक्याची अर्थवाहिनी मानला जातो.
मला सगळं विषय सोडायचे आता आणि पूर्ण या निवडणुकामध्ये काहीच विषय येणार नाही.
हो.
केला तर तुमच्याच बाजूने काम करेल, नाही तर मग माझं माझं न्यूट्रल, माझं माझं पॉझिटिव्ह काम करत राहीन तुमच्या विरोधात करण्याचं कारण.
काम करायचं. हां हां हां. तुमचं तुमचं पॉझिटिव्ह काम तुम्ही करत राहा.
हा, पण ऐका, कदाचित जर तुमच्यासोबत नाही आलो मी, जर माझं माझं सेपरेट काम करत राहिलो, तुमचा प्रचार नाही केला तर तुमचं तुमच्या विरोधात मी काय बोलणार नाही.
हां, बस.
हा, मग मी कोणाचाही प्रचार करेन तिकडं, पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही आणि अभिजित पाटील किंवा कारखाना आबा हा विषय माझ्या तोंडातून निघणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी जातो.
हां, ठीक. हं, हं, हं. ठीक आहे. हां. हं.
माझी अपेक्षा वन सी आरचे.